नमस्कार. सो आजचा आपला टॉपिक आहे EyeExercise. जे पण कंटिन्यू कॉम्प्युटर समोर असतात, लॅपटॉप समोर असतात, ज्यांना डोळ्यांच्या एक्सरसाइज करण्यासाठी वेळ नसतो, हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे. सगळ्यात पहिले आपण हात आपल्या रब करून घेणार आहोत. मोस्टली आपला फोकस इथे ठेवायचा आहे आणि ते आपल्या आता डोळ्याच्या वरती ठेवून द्यायचे. ही प्रोसेस आपण दोन वेळेस करणार आहोत. ओके, तर आजची पहिली एक्सरसाइज, यामध्ये आपण काय करणार आहोत, आपले जे eyes आहेत राईट लेफ्ट कंटिन्यू करायचे आहेत माझ्यासोबत दहा वेळेस. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. यानंतर अप डाऊन करणार आहोत. Okay, up down. यावेळेस आपली मान स्ट्रेट पाहिजे, वर खाली नाही, स्ट्रेट मान पाहिजे. ठीक आहे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Okay, relax. आता आपण क्रॉसमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. आता असंच डायगोनलमध्ये one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. आता आपण आपल्या डोळ्यांना एक सर्कलमध्ये फिरवणार आहोत, ज्याला आपण क्लॉकवाईज म्हणतो. क्लॉकवाईज डिरेक्शनमध्ये पाच वेळेस फिरवायचं आहे. One two three four five. अजून एकदा पाच वेळेस फिरवायचे. Six seven eight nine and ten. आता अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलटा गोल फिरवा फिरवणार आहोत. One two Three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. आता ना एक न्यू एक्सरसाइज आहे, त्यासाठी तुम्ही तुमच्या अंगठ्याचा वापर करायचा आहे. आपला अंगठा आपल्या एक्झॅक्ट समोर आणणार आहोत असा, ठीक आहे. समोर पाहायचं आहे. आपलं पूर्ण लक्ष जो आपला अंगठ्याचा नख आहे त्याच्याकडे द्यायचंय आणि तो ते अंगठ्याचं नख आपल्याला हळूहळू मागच्या साईडने न्यायचंय. आपली मान सरळ, फक्त आपल्या डोळ्यांनी आपण पाहणार आहोत. जोपर्यंत लास्टला जाईल तोपर्यंत पाहत राहायचंय. लास्ट पॉइंटला hold, one two three four five. परत वापस आणायचं आहे. सेम आता दुसऱ्या हाताने करणार आहोत. मान आपली सरळ, फक्त डोळ्यांनी पाहणार आहोत आपल्या अंगठ्याला. Last point hold, one two three four five. परत एकदा वापस. Okay, relax. आता अंगठा आपला परत उजव्या हाताचा समोर घ्यायचा आहे. आता आपण तो आपल्या नाकाच्या शेंडापर्यंत आणणार आहोत. यावेळेस पण आपलं पूर्ण लक्ष राहणार आहे आपल्या अंगठ्याकडे, अंगठ्याच्या नखाकडे. ठीक आहे, आणायचंय आणायचंय हळूहळू. Hold, one two three four five. Relax. वापस. आता डाव्या हाताने पण सेम जवळ आणा. Hold, one two three four five. Okay, वापस. ओके, हात आपले रब करणार आहोत परत. आपल्या डोळ्यांवर लावणार आहोत. अजून एकदा. सो हा होता व्हिडिओ डोळ्यांच्या आपल्या एक्सरसाइज, डोळ्यांच्या एक्सरसाइज. तुम्ही हे नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. Thank you so much for watching.